नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण खंडोबाचं नवरात्र म्हणजे काय किंवा मग खंडोबाच्या प्रित्यर्थ चंपाषष्ठी हा सण साजरा केला जातो. तर तो सण का साजरा केला जातो, यामागची नेमकी पौराणिक कहाणी काय आहे याविषयीची माहिती घेणार आहोत. तर चंपाषष्ठी किंवा स्कंदषष्ठी म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी ही तिथी होय. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा khandoba अर्थात मल्हारी मार्तंड देवाचे नवरात्र सुरू होतात. यामागची कथा अशी आहे की मनी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून khandoba देवांनी लोकांना संकटापासून मुक्त केले होते, त्यांच्या त्रासापासून मुक्त केले होते आणि मनी आणि मल्ल यासोबत अखंड 5 ते 6 दिवस युद्ध केले होते आणि या युद्धात 7 कोटी जे सैनिक आहेत ते घेऊन गेले होते, म्हणूनच त्यांना येळकोट अशी उपाधी मिळाली. मनी आणि मल्ल यांचा वध केल्यानंतर मनी आणि मल्लनी देवाला अशी प्रार्थना केली की तुमच्या चरणावरती सतत आमचं स्थान राहावं किंवा मग तुमच्या नावाच्या अगोदर आमच्या नावाचा उल्लेख व्हावा, म्हणूनच मार्तंड मल्हारी हे नाव khandoba देवाला देण्यात आलं आहे. या घटनेला स्मरून हा उत्सव आजपर्यंत साजरा केला जातो, तो म्हणजे चंपाषष्ठी. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत हे चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे नवरात्र जेजुरी गडामध्ये अतिशय उत्साहामध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणात भक्तिभावाने साजरे केले जाते. यामागची अशी प्रथा आहे की कुलाचाराप्रमाणे ज्यांच्या पूजेत सुघट व टाक असतात ते त्यांची पूजा करतात. म्हणजे ज्यांच्या घरामध्ये khandoba देव हे कुळदेव किंवा मग कुळधर्म आहेत तर त्यांच्या प्रित्यर्थ त्यांच्या टाक किंवा मग मूर्तीची पूजा केली जाते. या उत्सवाची सुरुवात अशा पद्धतीने होते की मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला khandoba देवाच्या नावाने घट बसवला जातो. घट हा 6 दिवसांचा असतो. ज्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्रामध्ये देवीच्या नावाने घट बसवतो त्याच पद्धतीने मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेला khandoba देवाच्या नावाने घट बसवला जातो. हे उत्सव 6 दिवसांचे असतात. या 6 दिवसांमध्ये या घटाला दररोज फुलांची माळ घातली जाते.
त्याचसोबत 6 दिवस देवापुढे अखंड नंदादीप लावला जातो. जेजुरीप्रमाणेच खंडोबाच्या अनेक देवळांमध्ये सुद्धा खंडोबाचा हा उत्सव खूप उत्साहाने साजरा केला जातो. या ठिकाणी घटाची स्थापना केली जाते, अखंड नंदादीप लावला जातो. त्याचबरोबर मल्हारी महात्म्य किंवा मग मल्हारी अष्टक यांचे पाठ केले जातात. एकाच वेळी जेवणे म्हणजे एकभुक्त राहून हा सण साजरा सुद्धा केला जातो. शिवलिंगाचे दर्शन घेऊन किंवा मग ब्राह्मण सुवासिनींना तसेच वाघ्या आणि मुरळींना भोजन देऊन सुद्धा हा दिवस साजरा होतो. शेवटचा दिवस म्हणजे चंपाषष्टी. या दिवशी वांग्याचे भरीत आणि भाकरीचा नैवेद्य करून देवाला दाखविला जातो. तसेच या नैवेद्याचा काही भाग खंडोबाचे वाहन असलेला कुत्रा, तर त्याची पूजा करून khandoba देवाच्या व कुत्र्याचा हा नैवेद्य दाखवला जातो आणि khandoba देवाच्या नावाने तळी भरून आरती सुद्धा केली जाते. तर तळी भरणे म्हणजे काय? तळी भरणे हा या 6 दिवसातील खूप महत्त्वाचा विधी मानला जातो. खंडोबाला जसा भंडारा प्रिय आहे त्याच पद्धतीने तळी भरणे सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते. ही तळी तुम्ही त्या खंडोबाच्या मंदिरामध्ये जाऊन भरू शकता किंवा घरी बसून सुद्धा म्हणजेच आपल्या घरगुती साहित्यामध्ये देवाऱ्यासमोर सुद्धा ही तळी भरू शकता. तळी भरण्यासाठी खाली एक नवीन वस्त्र अंथरलं जातं, त्यावरती धान्याची रास टाकली जाते आणि त्यावरती देवाचं ताट ठेवलं जातं. त्या ताटामध्ये विड्याची 11 पाने, सुपारी, खारी, खोबरं किंवा मग खोबऱ्याची मोठी वाटी आणि त्यामध्ये भंडारा ठेवला जातो. विशेषतः मध्यभागी पाण्याचा कळस ठेवून त्यावरती khandoba देवाची मूर्ती आणि बेलभंडारा ठेवला जातो. तर ही तळी khandoba देवाच्या नावाने उचलली जाते. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा उदो उदो असे म्हणत 3 वेळा तळी उचलली जाते आणि नंतर नारळ फोडलं जातं किंवा मग त्यावरती ठेवलेलं खोबरं हे जेजुरीच्या दिशेने उधळलं जातं. तर यामागची प्रथा अशी आहे की जर आपण घरून सुद्धा तळी भरून चारी बाजूंनी किंवा मग घराच्या चारी दिशांनी जर हे भंडारा आणि खोबरं उधळलं तर असं मानलं जातं की आपण साक्षात जेजुरीच्या मंदिरावरती बेलभंडारा किंवा मग खोबरं उधळत आहोत. त्यामुळे जर घरून तळी भरलेली असेल तर घराच्या चारही दिशांनी हा भंडारा आणि खोबरं उधळलं जातं किंवा मग जेजुरीच्या दिशेने जरी आपण हा भंडारा उधळला तरी देवाच्या चरणी आपण ते अर्पण करत आहोत अशी यामागची भावना असते. आता आपण पाहूयात की तळी भरते वेळेस नेमकी कोणती आरती म्हटली जाते.
येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव चिंतामणी मोरया, भैरोबाचा चांदोबा अगडदम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोईवर शेला अंगावर शाल, सदा ही लाल जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवाचा शृंगार, कोठ लागो शिकरा खंडेरायाचा खंडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा उदो उदो, सदानंदाचा उदो उदो. अशा पद्धतीने khandoba देवाची तळी भरण्याची ही आरती म्हटली जाते आणि नंतरच हा तळी भंडारा केला जातो आणि देवाला नैवेद्य दाखवला जातो. तर अशा पद्धतीने चंपाषष्ठी दिवशी करण्याचा हा सगळ्यात महत्त्वपूर्ण विधी मानला जातो. चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचे भरीत आणि ज्वारीची किंवा मग बाजरीच्या भाकरीला खूप महत्त्वाचे स्थान आहे. तर हे ज्वारीचं किंवा बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत हा प्रसाद म्हणून त्या दिवशी ग्रहण केला जातो आणि देवाला सुद्धा हाच नैवेद्य दाखवला जातो. तर हा चंपाषष्ठीचा उत्सव प्रत्येक खंडोबाच्या मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने आपण चंपाषष्ठीचं हे व्रत नक्कीच करून पहा आणि हा व्हिडिओ किंवा मग ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.